नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. आज पत्रकार परिषद घेण्याच्या कारण आहे येणारी विधानसभा, जे दोन हजार चोवीसची विधानसभा आहे. मी स्वराज्य शक्ती सेना पक्षातर्फे सगळ्यांच्या आवाहन करते, जे भी maharashtraमध्ये क्रांतिकारी लोक आहे त्यांच्या मी आवाहन करते की पुढे या आणि ये जे मोठे मोठे राजकारणी आणि मोठे मोठे पक्ष आहे त्यांच्या जे पापाचा घडा भरले भरलेला आहे त्यांच्या वाचा फोडण्यासाठी माझ्यासोबत या आणि हे लोकांना लढा द्या. आणि मी स्वतः जे आहे परळी विधानसभामध्ये धनंजय मुंडे विरोधात उभे राहणार आहे. आज वेळ आलेली आहे, परळीची जनता से मी निवेदन करते की आज वेळ आलेली आहे हे गुंडे लोकांची गुंडेशाही, धडपशाही जे ज्याच्यामुळे आज परळीमध्ये खूप लोकांचे मर्डर झालेले आहे, खूप लोकांचे महिलांचे बलात्कार झालेले आहे आणि खूप लोकांची जमिनी, जे गोरगरीब लोकांची जमिनी हिसकून घेतलेली आहे, सगळे माझ्याकडे पुरावे आहे. आणि असे लोकांची जे दंडपशाही, धडपशाही लोकांना आज हे लोक मोठे मोठे राजकारणी लोक समाजाचे नावावर राजकारण करताय आणि स्वतःचे समाजाचे लोकांना खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकताय, स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकताय. असे धडपशाहीवाले गुंडगर्दी गँग को हे, हे लोक समाजकारणी नाही आहे, हे लोक समाज समाजाचे रक्षक नाही आहे. वॉ व्हाईट कॉलरमध्ये गुंड गँग आहे. आज सगळे maharashtraची जनता आणि परळीची जनता बघू शकते, आज एक शेतकरीपासून एक व्यापारी वर्ग परेशान आहे. परळीमध्ये असे काही शेतकरी, परळीमध्ये आज बघू शकता असे काही शेतकरी आहे ज्यांनी आत्महत्या केली आहे. परळीमध्ये आज असे काही व्यापारी आहे जे परळी सोडून गेलेले आहे, फक्त हे लोकांची दंडपशाहीमुळे. आणि आज मी परळी की जनता, बीड की जनता आणि maharashtraची जनता, पूर्ण maharashtraची जनताची मी हात जोडून विनंती करते, ये जे दंडपशाही, धडपशाही आणि हे सगळी गुंडगर्दी जे चालू आहे त्याच्या विरोधात मी एक महिला असताना एक लढा उभा केलेला आहे, त्याच्यासोबत माझा साथ द्या. आणि येणारी निवडणूकमध्ये मी परळी विधानसभा आणि बीड विधानसभा दोन जागी मी पा फॉर्म भरणार आहे. मी हात जोडून विनंती करते की आजपर्यंत कोणत्याही पाठबळ नसताना आणि कोणत्याही सपोर्ट नसताना, कोई पार्टी नसताना माझ्या पाठीमागे स्वतःचे जोरावर मी आज मोठे मोठे राजकारणी लोकांना तीन गेले तीन वर्षापासून मी टक्कर देत आहे आणि आज मी काम करून दाखवलेले आहे. मी कोणतेही नेत्याचे जरी जरी माझा कंपॅरिझन केला त्यांच्यापेक्षा जास्त अच्छा माझं काम आहे. आज मी पहिली ऐसी प्रतिनिधी असणार की जे काम अगोदर केलेले आहे, नंतर मी मतदान मागणे लोकांमध्ये जाते. त्याच्यासाठी मी हात जोडून कडकडाती विनंती करते की मला भरभरून मतांनी विजय करा आणि एक महाराष्ट्राचा मोठा इतिहास घडवा.
दोन दोन मतदारसंघात निवडणूक कशात लढवणार?
दोन मतदानमध्ये लढू शकतो ना विधानसभा, त्याच्यासाठी मी दोन विधानसभामध्ये लढणार आहे.
दोन्ही स्वराज्य पक्षाकरताच लढणार का?
हां, दोन्ही स्वराज पक्षामध्ये लढणार.
परिवर्तन महाशक्तीच्या मेळाव्याला पण तुम्ही उपस्थित होता, त्या त्यांच्या वतीने काही लढणार?
हां, परिवर्तन महाशक्तीमध्ये म पण मी उपस्थित होती आणि जरांगे भाऊकडे पण मी वेळोवेळी गेलेली आहे. तिकडे मी हेच मागणी केलेली आहे की एक एकटी महिला आज अन्यायाविरुद्ध लढत आहे, जरी तुम्हाला खरा परिवर्तन करायचं आहे तो मला सपोर्ट करा. परलीमध्ये मी उभे राहणार आहे, कोणत्याही पाठबळ नसताना. मला काही नाही पाहिजे, फक्त तुमच्या हात माझ्या डोक्यावर आला तो शंभर टक्के मी पर बीडमध्ये दोन सीटे मी जिंकून येऊ शकते, परली आणि बीड.
मग परळीमध्ये जी गुंडगिरी आहे ती सगळी धनंजय मुंडेच्या माध्यमातून चालू आहे परळी.
हां, धनंजय मुंडे मतलब एक व्हाईट कॉलरचा गुंडा आहे आणि सगळ्यांना माहिती आहे आणि माझ्याकडे पुरावे आहे की स्वतःचे समाजचे लोकांना पण जेलमध्ये टाकलं आहे खोटे खोटे केसमध्ये. एट्रॉसिटी कॉमन केस आहे, तुम्हाला माहिती आहे. माझी गाडीमध्ये पण रिव्हॉल्वर ठेवली होती. मला दोन वेळे परली बीडमध्ये जेलमध्ये ठेवला गेला आणि मला येरवडासारखे जेलमध्ये पंचेचाळीस दिवस ठेवला गेला. आणि आज जरी एक मंत्रीची बायकोची जरी अशी अवस्था करून ठेवलेली करून ठेवलेली आहे तो लोकांना हे लोक काय मत काय न्याय देणार? महाराष्ट्राची जनताला हे लोक काय न्याय देणार? हा छत्रपती शिवाजी महाराजचा maharashtra आहे. आज बाबासाहेब आंबेडकरचे आज धनंजय मुंडे ओरडून ओरडून छत्रपती shivajimaharaj का, बाबासाहेब आंबेडकर का भाषण करताय, पर ह्यांची धनंजय मुंडे की लायकी भी है क्या? हमारे महापुरुषों के तोंड अपने तोंडातून नाम घेण्याची लायकी पण नाही आहे त्यांची. क्यों? क्योंकि जो स्वतःची बायकोवर स्वतःचे समाजचे माझ्याकडे पुरावे आहे, इतके मोठे मोठे लोक, गरीब लोक, आज एक प्रकाश मुंडे नावाचा एक गरीब व्यक्ती आहे, फक्त त्यांच्यावरती खोटे खोटे केस केले ॲट्रॉसिटीचे. आत्ता पण वेपन ॲक्टचा केस केला. त्यांची काय गलती आहे, त्यांची काय चूक आहे? मुंडे सरनेम आहे त्यांचा, तो पण वंजारी आहे. आणि कोणत्या समाजच्या हे लोक चांगला करताय मला हे कळत नाही. आणि आज त्यांच्या पण त्यांच्यावरती पण खोटे खोटे वेपन ॲक्टच्या आणि ॲट्रॉसिटीचा केस केला आहे. माझ्याकडे कॉल आला होता त्यांचा. आणि त्यांची काय चूक आहे? फक्त त्यांची बायको धनंजय मुंडेचे भाऊसमोर जिंकली. फक्त काय जिंकली? एक ग्रामपंचायत जिंकली नात्रामध्ये, ते ह्यांची चूक आहे. तो दोन वर्ष झाले त्यांना पण खोटे खोटे केस, खोटे खोटे केस आए दिन. तो हे सगळी जी गोष्ट आहे हे सब गुंड गँग चालणार नाही. परलीमध्ये एक काळ होता जो मेरे पतीने गुंड गँग समाप्त केली होती, त्यांनी मला सांगितलं होता, दोन हजार एक की दोन की गोष्ट आहे. आता वेळ आलेली आहे ह्यांची गुंडागर्दी, जे गुंडागर्दी ह्यांनी समाप्त केली होती तेच गुंडागर्दी ह्यांनी सुरू केलेली आहे. पण आज वेळ आलेली आहे, एक स्त्री ह्यांची गुंडागर्दी समाप्त करणार आहे.
जरांगेची भेट झाली का आपली?
जरांगे भाऊसोबत माझी काही वार भेट झाली.
त्यांचं काय म्हणणं आहे?
हां,
त्यांना तुम्ही सपोर्ट मागितला, त्यांचं काय म्हणणं आहे?
मी मागत आहे सपोर्ट. आता पण मी जाणार आहे तिकडे, सपोर्ट मागणार आहे. मी सगळीकडे सपोर्ट मागणार आहे. मिळाला तो ठीक आहे, नाही तो जनता तो माईबाप आहे ही, सगळं जे आहे जनताच्या हातामध्ये आहे. आणि आज मी प्रचार पण सुरू केलेला आहे परळी आणि बीड विधानसभामध्ये. लोकांचा खूप प्रतिसाद आहे. आता मी जनसंघर्ष यात्रा काढत आहे, पण परळीमध्ये इतकी दंडपशाही आहे की पत्रकार परिषद घेण्यासाठी पण मला औरंगाबादमध्ये छत्रपती sambhajinagar नगरमध्ये यावं लागते. तिकडे मी पत्रकार लोकांना मी मेसेज देते, तो मा माझ्या ऑफिसवर एक पत्रकार पण येत नाही. इतकी दंडपशाही, इतकी हुकुमशाही, इतनी गुंडागर्दी चालू आहे तिकडे. आणि आज अशी गुंडागर्दीमध्ये मी मी आज लढते. आणि माझ्यावरती पण दोन दोन वेळी जेलमध्ये मला टाकलं गेला दो आणि माझ्यासोबत कलेक्टरमध्ये आज पालकमंत्री तिकडे होते, पालकमंत्री माझा नवरा तिकडे होता कलेक्टरचे केबिनमध्ये, आणि त्यांच्यासमोर माझ्यासोबत मारहाण केली, माझ्यासोबत बदतमीजी केली त्यांचे गुंड गँगनी. ते गुंडेचा मी नाम लेणंसुद्धा मला आवडत नाही, क्योंकि मा माझी मा हे लोकांची लायकी पण नाही आहे की मी आपल्या तोंडातून हे लोकांचं नाम पण घेऊ. आणि मला हां मला मारहाण केली, मला मारहाण केली कलेक्टर ऑफिसच्या केबिन में. Collector madam Deepa Mudhol collector मॅडमनी मला व्हिडिओ पण नाही दिले आजपर्यंत. मी वेळोवेळी निवेदन करते, राय आर टी आय पण टाकली पण नाही दिले. आणि याच्या पुढे माझ्या गाडीवरती हल्ला केला, गाडी फोडली. आज इतके अत्याचार सहन करून मी बीडमध्ये लढते आणि मी लढणार.
मारहाण केव्हा आज झाली?
हां, नाही, सहा आठ सहा आठ महिने झाले.
आज मारहाण झाली तुला?
जनसंघर्ष यात्रेचं काय नियोजन आहे? कधी काढणार?
जनसंघर्ष यात्रा माझी चालू आहे. हां, जनसंघर्ष यात्रा माझी चालू आहे. जनसंघर्ष यात्रा माझे मा मध्ये मध्ये माझे मुद्दे आहे जनताचे, क्योंकि आज हर कोई राजकारणी हेलिकॉप्टरमधून उतर उतरून सांगताय आम्ही संघर्ष योद्धा आहो. अरे पचास कोटीचे हेलिकॉप्टरमधून संघर्ष योद्धा उतरताय तो आमचे शेतकरी कष्टकरी कोण आहे? आज शेतकरी आत्महत्या वाढत.
वाढत चालली आहे. आज मुलींवर, लहान मुलीवर बलात्कारचे जे वारदात आहे ते वाढत चालले. रुपाली चाकणकर फक्त मोठे मोठे घाणेरडे जे बलात्कारी घाणेरडे लोक आहे त्यांचा प्रचार करत फिरतीये. ते त्यांची लायकी पण नाही आहे की महिला आयोगमध्ये बसण्याची, तरी पण त्यांना बसवून ठेवलेलं आहे तिकडे. तो आज हे सगळे जे आहे हे खूप दंडपशाही आहे, हुकुमशाही आहे, गुंडागर्दी आहे. मी तो बोलते की मी आज लढा उभा केलेला आहे आणि maharashtraची जनताची मी एकही विनंती करते की तुम्ही पण ये लढाईमध्ये साथ द्या.
विधानसभा म्हणजे तुम्ही विधानसभा उभा राहताय म्हणजे बाबा अ, तिथे जनतेवरती अन्याय होतो म्हणून उभा राहताय की फक्त अ, धनंजय मुंडे यांना काही शिकवण्यासाठी म्हणून तुम्ही उभा राहताय?
बघा, मी ज्यावेळे पंचेचाळीस दिवस माझ्या डोक्यामध्ये क्रांती कधी झाली, ज्यावेळे पंचेचाळीस दिवस मी येरवडा जेलमध्ये होती त्यावेळे मी बघितला की हेच लोकांनी ज्या लोक जिसने मला जेलमध्ये टाकला, एक परिवारचे नऊ लोकांना जेलमध्ये टाकलं गेला होता आणि इतनी एक परिवार की तीन महिलाएं मेरे साथ होती, सिर्फ वो मुझसे बात करती थी और इतनी सीधी थी वो लोग कि वो सीधापन भी उनको देख के शर्मा जाएगा. और उन लोगों ने बताया कि आपके पति ने हमको भी जेल में डाला है. ये सब चीज़ें देख के लोगों के नब्बे परसेंट लोग जो है जेल में वो बेगुनाह है, सगळे जे निर्दोष व्यक्ती आहे जेलमध्ये नब्बे पर्सेंट, ते बघताना मी आज राजकारणमध्ये आलेली आहे. नाही तर मला पण राजकारणची काय गरज नाही. mumbai सारखी मोठी सिटी सोडून मी आज बीडमध्ये तीन वर्ष झाले फिरते, लढते, झगडते लोकांसोबत.
काही जीवाचं बरं वाईट होईल असं वाटतं का?
हं?
जीवाचं काही बरं वाईट होईल असं वाटतं?
माझे
जान को खतरा लगता है क्या?
हां
जान को खतरा.
जीवाला धोका आहे असं वाटतं का तुम्हाला?
माझे जीवाला पूर्ण धोका आहे. आणि जरी आज मी लढते, दोन दिवसापूर्वी माझा प्रचार चालू होता, पथनाट्याची टीम लावली होती, धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांनी माझी टीमकडून माझा स्पीकर हिसकून घेतला जे बी एलच्या आणि दंडपशाही केली की इकडे प्रचार करू नका. तरी पण मी थांबणार नाही और मी करणार. माझी जनसंघर्ष यात्रा आहे जे परलीमध्ये पण जाणार आहे आणि परलीमध्ये मध्ये मी मोठी सभा पण घेणार आहे, पण मी थांबणार नाही आणि मी लढणार.
संभाजीराजेची पण सभा होणार आहे का?
जरी त्यांनी मला महापरिवर्तनमध्ये मी निवेदन दिलेलं आहे की माझ्या स मला सपोर्ट करा तुम्ही तिकडे आणि मा मला युतीमध्ये घ्या, जरी त्यांचा सपोर्ट भेटला तो शंभर टक्के म बच्चू कडू भाऊ आणि sambhajinagar येणार आहे सभामध्ये.
त्या मेळाव्यात तुम्ही आले तर नेमकं तिथे काही चर्चा झाली असेल ना तुमची?
हां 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 चर्चा झालेली आहे, पर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आम्हाला तीन चार दिवसाचा टाईम द्या आणि परत एक मीटिंग mumbai मध्ये होणार आहे चार पाच दिवसामध्ये, त्यानंतर आम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली त्यांचा व्ह्यू आहे.
मेळाव्यात तुम्ही आलेला होता, त्याची चर्चा झाली का?
म्हणजे परिवर्तन महाशक्तीमध्ये तुम्ही आहात का सध्या आता?
हां
परिवर्तन महाशक्ती त्याच्यामध्ये तुम्ही आता सध्या नाही.
मी मी निवेदन दिलेलं आहे आणि एकटी मी महिला आहे, जे चाळीस एक पक्ष आलेले आहे, पण एकटी मी महिला आहे ज्यांच्या निवेदन तिकडे गेलेलं आहे.
हा? तुम्हाला समजा नाही मिळालं तर कुठल्या पक्षाकडे लढणार मग?
माझा स्वतःचा पक्ष आहे, मला युतीमध्ये यायचं आहे, मला कोणत्याही पक्षाची गरज नाही आहे.
तुमचा कुठला?
मला स्वतःचा पक्ष आहे, मी स्वतःचा पक्ष काढलेला आहे,
काय नाव आहे?
स्वराज्य शक्ती सेना.